परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची सोपान पवार नामक समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली. समाजकंटकाला तात्काळ पकडून चांगला चोप देण्यात आला. त्यानंतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. मात्र संविधानाचा अवमान झाल्यामुळे परभणी शहरात शहर बंद करण्याचे आवाहन करण्यात आले व आंबेडकरवादी समाजाकडून रॅली काढण्यात आली. मात्र रॅलीत असलेल्या तरुणांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटल्याने पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला व कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक युवक महिलांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली व त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. अनेक तरुण व महिलांना ताब्यात घेऊन त्यांना जेलमध्ये टाकले. त्यातच सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला. पोलिसांच्या मारहाणीत युवकाचा मृत्यू झाला असा आरोप करीत संपूर्ण महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटत आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार शहरात देखील आंबेडकरवादी सामाजिक संघटनेकडून परभणी घटनेचा पोलीस कोम्बिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी व्हावी, तसेच पोलीस निरीक्षक अशोक घोरपांड सह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर बत्तीस अमेंडमेंट ॲट्रॉसिटीचा व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. परभणी शहरात असलेल्या C C T V footage यांना जप्त करून त्यांची न्यायालयीन चौकशी व्हावी. मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची मदत व्हावी व कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत समायोजन करावे. निरपराध लोकांवर केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे. या मागणीसाठी नंदुरबार शहरातील आंबेडकरवादी संघटनेने रास्ता रोको करीत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. Thirty nine news, Nandurbar.